फलटण इथल्या उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. या गुन्ह्यातील आरोपींवर कठोर कारवाई करावी या आणि अन्य मागण्यांसाठी राज्यभरातील शासकीय रुग्णालयांमधील निवासी आणि वरिष्ठ डॉक्टरांनी काम बंद ठेवून आंदोलन सुरू केलं आहे. त्यामुळं Kolhapur च्या सी पी आरमधील रुग्णसेवेवर परिणाम झालाय. फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली. तत्पूर्वी त्यांनी सुसाईड नोट लिहिली होती. डॉक्टर मुंडे यांना मरणोत्तर तरी न्याय मिळावा तसंच शासकीय रुग्णालयांमधील वाढत्या राजकीय हस्तक्षेपाविरोधात मार्ड संघटनेच्या वतीनं दोन दिवसांचं ओपीडी बंद आंदोलन सुरू झालंय. त्यानुसार Kolhapur आतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टर आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आज काम बंद आंदोलन केलं. शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळेपर्यंत आणि शासकीय रुग्णालयातील राजकीय हस्तक्षेप संपेपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा इशारा मार्डचे अध्यक्ष डॉक्टर उत्कर्ष देशमुख यांनी दिला. मार्डसह Kolhapur आतील सर्व डॉक्टर संघटनांनी चार नोव्हेंबर रोजी होणाऱ्या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं. या आंदोलनात doctor Rishikesh Bangar, doctor Pranali Deshmukh, doctor Manmeet Markand, doctor Sayali Dhomane, doctor Amol Niralgi, doctor Kritik Bhoyar यांच्यासह निवासी डॉक्टर सहभागी झाले आहेत. दरम्यान निवासी डॉक्टरांच्या संपामुळे Kolhapur आतील सी पी आरमधील रुग्णसेवा विस्कळीत झाली आहे.